साक्षी, तिला नाही का तिकडं? साक्षी, टाकले पण पीठ सांडायली, ती घेऊन जा तिला. तिला घेऊन जा साक्षी, मला करू दे नाही ते. ओ. आला का ग? आलाय? हा झाले. जेवण झालं का? नाही, स्वयंपाक चालू आहे. जेवण नाही झालं का? नाही, स्वयंपाक चालू आहे. आज काय सकाळच्या चपात्या होत्या दोन तीन. आता बनवायले भजे, पकोड्या भजे बनवायले. हे बघा, कांदा चिरलाय. सकाळी थोडं स्वयंपाक आहे, त्यामुळे काय जास्त नाही करणार मी. हे बघा बेसन, म्हणजे थोडे भजे करावं, खात्यात लेकरं. जेवण नाही, चालू आहे स्वयंपाक. तुमचे झाले का सर्वांचे जेवण?
भजे बनवायला. हे बघा, हे बटाट्याचे पण असे बटाटे खिसले चिप्स सारखे आणि असे काय बनवायचे आणि पकोड्याचे काय. खूप हुशार आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक हो, स्वयंपाक चालू आहे. काय करतेस? भजे बनवायले. हे बघा, बटाट्याचे चिप्स. पकोडे काय बनवायचे तरी पण थोडे थोडे. पकोडे भजे कोणाकोणाला आवडते कांद्याचे?
आणि का कर ग?
ती झाले की थोडं. हो, तिथं
कुठे?
लाईक करा सर्वजण, कमेंट करा. तुझे केस लय भारी दिसतात. हाय अश्विनी, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
हाय ताई, हाय. जेवण वगैरे झाली का सर्वांची? खूप छान आहे. काय जेवण? भजे बनवायले, भजे. हे बघा, बटाट्याचे बनवलेत, बनवायचे चाललेत. दाखवते बघा, पोळायला लागले आता, घाणा काढलाय. हे बघा, चिप्स करून बटाट्याचे बनवलेत, वड्यासारखे फुगले टम. नमस्कार ताई, नमस्कार. हो, भजी बनवते, भजी. रामेश्वर. मी बीडमध्ये राहते. हाय हाय. मला खूप सुंदर रूम तुझं लय छान.
जेवण आज भजे बनवायला लागले. म्हणलं पावसा पाण्याचं खावा गरमागरम, थंडी वाजायलेली. सकाळी स्वयंपाक पण बाकी राहिला थोडासा. लिंगायत वाणी कशामुळे लावी आहे लाईव्ह घेत लोक चांगले कमेंट करत नाहीत पण पण चांगल्या घरचे आहात हे आपलं काम. लाईव्हला लोकांचे कमेंट येतात म्हणून आपण लाईव्हला यायचं नाही का? आपला मोबाईल, आपला नेट, आपण काही करू शकतो. लोकांचं ऐकायचं म्हणल्यावर आपल्याला उपाशी राहावं लागेल. लोक आपल्याला देतात आणून काही का पुरवतेत.
दादा सोफा लावलाय का बनवायला लावले?
ती दुकानात गेला वाटेल ती मोबाईलची. पाऊस आहे का बिल्ला? पाऊस हो चालू आहे. 2 दिवस चांगलं ऊन पडलं होतं, पण आज पडला पाऊस, बारीक चालूच आहे. काय चालू आहे मग आता? आता भजे बनवते. काय माझवाला पुणे आहे काय? कमेंट मराठीत करा, मला जास्त इंग्रजी वाचता येत नाही हो. द्या मग आम्हाला भजे. हो या खायला.
थोडं मीठ टाकायला.
हे टाकी, हे कोरडं पीठ घे जरासं इकडं. तेल कमी पडतं इकडं, हेच करते. टाक बरं जरासं. थांब थांब थांब, मला बघू चालू.
बस की. टाकू का?
बीडमध्येच राहतो दत्ता क्षीरसागर. हाय.
खाल्लं घे ना.
जरासं. काय बनवत आहे? भजे बनवते. व्हिडिओ भारी व्हिडिओ आहे तुमचे. हो का? कशावरचे बघता तुम्ही? इंस्टावरचे, यूट्यूबवरचे?
काय लवकर ते आता इकडे
काय बनवत आहे? भजे बनवते. जय महाराष्ट्र ताई, राम रामजी.
पाठवू का? हं?
हम्म. ती बारकी छोटी कुठली ते आहे का जरासं ते काहीच
अरे तर चल.
तुला आणायला लावलं असतं, बरं झालं असतं. मला वाटलं आहे की काय त्याचं भागल भागल वाटलं. तर आल्यावर देतान का भजे? हो. तुला ड्रेस घालते का मग? ITI hostel राहता काय? ठिकाण सांगत नाही. तुम्हाला सांगितल्याच गावामध्ये राहतोय. तुम्हाला माहित नाही का? तुम्हाला फोन येत नाही का त्यांचा? जय रोहिदास सोलापूर. जेवायला येऊ का? हो. आज भजे बनवायला मस्त नाही. हो का? गाडीवरतीच आहेत. 2-3 दिवस झाले गेले, येतील 2-3 दिवसांनी वापस. लिंबू पडलाय काय? बरं. तिला ड्रेस घालून नाही का तुमचा? नंबर नाही ना.
धनाजी, तुम्ही कालपासून तेच कमेंट टाकताय मला सारखी. रोज वाचून कंटाळा आला त्या कमेंटचा मला. तिकडे कवर लावले का बघ.
पुढे की झालं.
भरत हाय.
हे खाल्लं गोल गोल कसं करतो?
नेटला प्रॉब्लेम आहे. काळी आहे ते. मी कुठं म्हणलं गोरी आहे मी? जशी आहे तशीच आहे. काय गोळ्या गोऱ्याचा काळा आणि काळ्याचा गोरा करून नाही दाखवत तुम्हाला मी. आहे ते आहे. मिरच्या काढतात दोन चार काढायला. ते श्वासा नाही गेला. राग येतो तिला बोलू नका रे. काय करत आहेत तुम्ही मॅडम? स्वयंपाक चालू आहे. म्हणजे फिल्टर लावत नाही, जे आहे ते खरं दाखवतात. हो ना, मग मी इंस्टावर पण जास्त नाही, म्हणजे फिल्टर नसतच. थोडेफार आहेत, पण जे आहे ते आहे. फिल्टर लावल्याने का चेहरा बदलणार आहे का? तेवढ्यापुरतं असतं ते, व्हिडिओ पुरतं. भजे काढत आहेत का? हो, चांगली कमेंट टाका की मग राग येण्यासारखी टाकू नका.
की बालाजी, जेवण झालं का? नाही, स्वयंपाक चालू आहे आणखीन. जेवण झालं का? नाही, एवढे लवकर नाही जेवण. ते काय करू तिथे? भजे बनवते भजे.
लसूण.
हम्म?
लसूण. आज रेंज नाही काय?
हम्म?
आज रेंज नाही काय?
नेटलाच प्रॉब्लेम आला वाटतं आता मोबाईल इंस्टावर फॉलो बॅक दिलं का मला? इंस्टाला तुम्हाला नाही वाटतं मी दिलेलं. तुमचं कोणते आयडी आहे? मला केलेलं आहे का तुम्ही फॉलो?
आधी इथून पार करू.
भारी सुंदर आहे, नो लाईव्ह ॲड करा. नाही, यूट्यूबवर नाही. आम्हाला पण खायला द्या भजे. ओके दादा, आम्ही शेतात काम करतो. करून एक झोप झाली आमची. तुमचे जेवण झाले नाही? तुमचे कोणत्या आयडी नावाने सेव व्हिडिओ बघतो ना रोज. हो का? फॉलो करते. मला कोणत्या तरी व्हिडिओला लाईक वगैरे करा. मी बघितलं नाही तुमच्या आयडीला. मी लाईक बघते पण तुमचे नाही दिसले त्यावर लाईक. समाधान. त्यांच्या आयडीत आहे वाटतं तुमचं. दत्ता पाटील क्षीरसागर आयडी आहे. बरं बरं, मी बघते थोड्या वेळाने. त्यांच्या आयडीला आहे वाटतं, त्यांनी केलेलं आहे ना फॉलो तुम्हाला.
किती वेळ झालं गेली मम्मी? किती वेळ झालं गेली ग?
दुकानात बसतं वाटायला तिथं.